नमस्कार मित्रांनो, Bookvision या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक आपलं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण the psychology of money अर्थात पैशाचे मानसशास्त्र या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. धन, हव्यास आणि आनंद याविषयी सर्वकाळ घ्यावेत असे धडे आपल्याला लेखक मॉर्गन हाउझेल हा आपल्या पैशाचे मानसशास्त्र या पुस्तकातून देत आहे. या पुस्तकामध्ये पैसे कमावण्याच्या आणि व्यवस्थापनाच्या मानसशास्त्रीय पैलूंची चर्चा केली आहे. हे पुस्तक आपल्याला सांगतं की श्रीमंत होण्यासाठी केवळ आर्थिक ज्ञानच नाही, तर योग्य मानसिकता, सवयी आणि वर्तन महत्त्वाचे असते. मी स्वतः या संकल्पना आत्मसात करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून अनेक गोष्टी मला शिकायला मिळाल्या. चला तर मी तुम्हाला काही कथा सांगतो ज्या हे सिद्ध करतात की पैसा कमवण्याबरोबरच पैसा वाचवणं आणि वाढवणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. मुळात आपण समजून घ्यायला पाहिजे की पैसा कमावणं आणि पैसा टिकवणं ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी एकदा एका व्यावसायिकाची गोष्ट ऐकली होती. तो मध्यमवर्गीय कुटुंबातून आला होता, पण त्याच्या मेहनतीने आणि हुशारीने काही वर्षातच तो करोडपती झाला. पण त्याला आता विश्वास होता की हा पैसा नेहमीच येत राहील. त्याने मोठ्या मोठ्या गुंतवणुका केल्या, ऐश आरामात राहू लागला आणि काही वर्षातच त्याने ते सर्व गमावले. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ते म्हणजे पैसा मिळवणे ही एक कौशल्य आहे, पण तो टिकवणे ही एक कला आहे. या पुस्तकातून शिकण्यासाठी दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे श्रीमंत होण्यासाठी बुद्धिमत्ता नाही तर वर्तन महत्त्वाचे. तुम्हाला माहिती आहे का, ग्रेस ग्रोनर नावाची एक साधी स्त्री जी आयुष्यभर एका लहानशा नोकरीत होती, पण तिच्याकडे 7 दशलक्ष डॉलर्सची संपत्ती होती. कशी? तर तिने तिच्या तरुणपणी फक्त $180 गुंतवले आणि संयमाने वाट पाहिली. तिच्या या एका साध्या सवयीने तिला अक्षरशः कोट्याधीश बनवले. पण दुसरीकडे रिचर्ड फुस्कॉन नावाचा एक हुशार गुंतवणूकदार होता. त्याने मोठमोठे निर्णय घेतले, धाडसी गुंतवणूक केली आणि शेवटी दिवाळखोर झाला. यामुळे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे पैसा हाताळायचा कसा याचे ज्ञान आणि योग्य सवयी महत्त्वाच्या असतात, तर फक्त बुद्धिमत्ता नव्हे. यासोबतच संयम आणि दीर्घकालीन दृष्टिकोन महत्त्वाचा. गुंतवणुकीत संयम ठेवणे हे किती महत्त्वाचं आहे हे वॉरन बफेटच्या यशाने आपल्याला शिकवलंय. तुम्हाला माहिती आहे का, वॉरन बफेटने त्यांच्या 99% संपत्तीचं संचयन वयाच्या 50 नंतर केलं आहे. त्याने गुंतवणुकीची गती कधीच गमावली नाही, नेहमीच लांब पल्ल्याचा विचार केला, वेळेचा प्रभाव साधला. अनेक जण पटकन श्रीमंत होण्याचा विचार करतात, त्यामुळे मोठे जोखमीचे निर्णय घेतात, परंतु संयम आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवल्यानंच संपत्ती वाढवता येते ह्याची खुणगाठ आपण आपल्या मनाशी बांधली पाहिजे. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे संपत्ती म्हणजे काय ते पाहूया.
मित्र हो, तर संपत्ती म्हणजे महागडी गाडी किंवा मोठे घर नसून तर आर्थिक स्वातंत्र्य आहे. हेनरी फोर्डने एकदा म्हटलं होतं, मी उद्या काम करायचं नाही असं ठरवलं तरी मी आरामात जगू शकतो. पण त्याने कधीही संपत्तीचं प्रदर्शन केलं नाही. आजच्या काळात लोक महागड्या वस्तू घेतात, पण त्यासाठी कर्ज घेतात. त्यामुळे खऱ्या संपत्तीपेक्षा त्याचे केवळ आभास निर्माण करतात. बऱ्याचदा जोखीम घेण्याच्या नादामध्ये खूप जास्त जोखीम घेतली जाते आणि म्हणूनच जोखीम आणि सुरक्षितता यातील समतोल महत्त्वाचा असतो. 1980च्या दशकात बिल गेट्स आणि त्याचा भागीदार पॉल ॲलन यांनी मोठा धोका पत्करला, पण त्याचवेळी त्यांनी सतत आपली सुरक्षितता जपली. बिल गेट्सने नेहमी सांगितलंय, माझ्याकडे कमीत कमी एका वर्षाचा खर्च भागेल एवढी रोख रक्कम ठेवलेली असते. त्यामुळे गुंतवणूक करताना जोखीम आणि सुरक्षिततेचा समतोल राखणं खूप महत्त्वाचं आहे. झटपट श्रीमंत होण्याच्या नादामध्ये खूप लोक दिवाळखोर बनतात आणि म्हणूनच यानंतरचं महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे हव्यास टाळा. .com बबलच्या काळात असंख्य लोक पटकन श्रीमंत होण्याच्या नादात आपली सर्व बचतीची गुंतवणूक टेक कंपन्यांमध्ये करत होते. एका रात्रीत अनेक जण करोडपती झाले, पण काही महिन्यातच हा बबल फुटला आणि फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हे दाखवतं की हव्यासामुळे फार मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे संयम आणि आपली मर्यादा ओळखणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मित्र हो, पैसा म्हणजे निवड करण्याचं स्वातंत्र्य. मी लहान असताना माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की पैसा ही फक्त वस्तू खरेदी करण्याची ताकद नसून तो आपल्या वेळेवर नियंत्रण ठेवण्याचं स्वातंत्र्य देतो. हाच विचार मॉर्गन हाउझल या पुस्तकामधून मांडतो. पैसे असल्यामुळे आपण आपली वेळ नेमकी कशी वापरायची हे ठरवू शकतो आणि हेच खरं आर्थिक यश आहे. या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला एक महत्त्वाची बाब समजली, ती म्हणजे पैसा कमवण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे, पण तो टिकवण्यासाठी योग्य मानसिकता महत्त्वाची आहे. संयम, सुरक्षितता आणि दीर्घकालीन दृष्टिकोन आणि संतुलित निर्णय हे आर्थिक यशाचे खरे रहस्य आहे. त्यामुळे मित्रहो, हव्यास टाळा, शिस्तबद्ध गुंतवणूक करा आणि आर्थिक स्वातंत्र्याचा आनंद घ्या. तुमच्या जीवनात ह्या संकल्पना कशा लागू पडतात ह्या प्रतिक्रिया मला ऐकायला नक्की आवडतील. तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याविषयी नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये जरूर लिहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच आयुष्यामध्ये उपयोगी पडणाऱ्या एका BookSummary सोबत. तोपर्यंत नमस्कार.